Praise the Lord, hallelujah. प्रिय विश्वासणाऱ्या बंधू आणि बहिणीनो, परमेश्वर दयाळू, कृपाळू, मंदक्रोध आहे. देवाची कृपा युगानुयुग तुम्हावर आहे. माझ्या प्रियानो, ज्या परमेश्वरानं आपला पुत्र येशू ख्रिस्त या जगाला, जगाच्या तारणासाठी आणि जगाला सार्वकालिक जीवनासाठी दिला, तो प्रभू येशू ख्रिस्त काल, आज आणि युगानुयुग सारखाच आहे. तो न बदलणारा परमेश्वर आहे. त्याच्या ठाई जीवन आहे, पापक्षमा आहे, तारण आहे. येशू ख्रिस्त आम्हाला सार्वकालिक जीवन देतो. आणि म्हणून प्रियजनानो, आज एक शुभ संदेश आपण ऐकणार आहोत आणि माझा विश्वास आहे आजचा हा संदेश पवित्र शास्त्रातून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रभूमध्ये वाढण्यास आणि प्रभूमध्ये समृद्ध आत्मिक आणि आर्थिकरित्या होण्यास नक्की सहाय्य करेल. एवढंच नव्हे तर देवाचं वचन आम्हाला जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा तो उपदेश आम्हाला इशारा पण असतो, सावध करतो, यासाठी की आम्ही स्थिर व्हावं, आमचं मन स्थिर व्हावं, तुमचं जीवन स्थिर व्हावं आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सर्व बाबतीमध्ये लाभ आणि सर्व गोष्टी लाभाच्या मिळाव्या. पुन्हा ऐकवा, पावलाचं तीमथ्याला दुसरं पत्र यामधील हा दुसरा संदेश आहे. पावलाचे तीमथ्याला दुसरे पत्र, पहिला अध्याय आणि 1 ते 5 ही वचनं. प्रिय पुत्र तीमथ्य याला ख्रिस्त येशूमध्ये जे जीवन आहे त्याविषयी दिलेल्या वचनाप्रमाणे देवाच्या इच्छेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल याचकडून देवपिता व ख्रिस्त येशू आपला प्रभू याचपासून कृपा, दया व शांती असो. मी आपल्या प्रार्थनात रात्रंदिवस तुझे स्मरण अखंड करीतो आणि तुझे अश्रू मनात आणून तुझ्या भेटीने मी आनंदभरीत व्हावे म्हणून तुला भेटण्याची फार उत्कंठा बाळगितो. तुझ्यामध्ये असलेल्या निष्कपट विश्वासाची मला आठवण होऊन ज्या देवाची आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली सेवा मी शुद्ध मनाने करतो त्याचे मी आभार मानितो. तो विश्वास पहिल्याने तुझी आजी लोईस इजमध्ये होता, तुझी आई युनिके इजमध्ये होता आणि तोच तुझमध्ये आहे असा मला भरवसा आहे. प्रियजनानो, संत पावलानं तीमथ्याला 2 पत्र लिहिलीत आणि यामध्ये परमेश्वरानं आत्म्याच्या प्रेरणेनं हा जो तीमथ्याला केलेला बोध आज तुमच्या आणि माझ्यासाठी देखील आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट या दुसऱ्या पत्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की तीमथ्य हा तरुण आहे.
आणि तो अशा कुटुंबातून आहे की त्याचे वडील हे व्यापार, बिझनेस, व्यवसायामध्ये गुंग आहेत. मात्र त्याची आई आम्हाला पाहायला मिळतं युनिके आणि त्याची आजी लुईस, या दोघींमध्ये प्रभूवर फार मोठा त्यांचा विश्वास होता. आणि अशा कुटुंबातून हा तरुण, बायबल देवाचं वचन सांगतं, विश्वासात वाढलेला आहे. आणि तो विश्वासाला इथं पाऊल काय नमूद करतो? निष्कपट विश्वास. त्याच्यामध्ये कोणतंही कपट नाही. आपल्याला ठाऊक असेल, ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्तानं नथानेलला दुरून पाहिलं, तो त्या अंजिराच्या झाडाखाली एकटा होता. आणि मग फिलिपानं त्याला बोलावलं आणि त्यानंतर तो प्रभूकडं नाही वय करत आला. परंतु जेव्हा येशू ख्रिस्ताची भेट आणि संवाद झाला तेव्हा येशू नथानियलला म्हणाला, हा खराखुरा इस्रायली आहे, याच्यात कपट नाही. माझ्या प्रियानो, मनुष्याचं पाहणं आणि देवाचं पाहणं, देवाच्या सेवकांचं पाहणं यामध्ये फरक असतो. आज कदाचित काही लोक तुम्हाला वेगळ्या प्रकारचं संबोधित असतील, परंतु काळजी करू नका. मनुष्य काय म्हणतो यापेक्षा जो परमेश्वर ज्याच्यावर तुम्ही प्रीती करता, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवलेला आहे, ज्याची भक्ती करता, ज्याचा शब्बाथ पाळत आहात, ज्याच्या वचनाप्रमाणे आज्ञेप्रमाणे तुम्ही चालत आहात, तो परमेश्वर तुम्हाला पारखत आहे. पावलानं तीमथ्याला पारखलं होतं आणि तो म्हणतो, प्रिय पुत्र तीमथी, तुझमध्ये असलेल्या निष्कपट विश्वासाबद्दल मला आदर आहे. आणि यामुळे पावलाला काय झालंय, मी आपल्या प्रार्थनात रात्रंदिवस तुझी आठवण तर करतो, तुझं स्मरण अखंड करतो आणि तुझे अश्रू मनात आणून तुझ्या भेटीने आनंदभरीत व्हावे म्हणून तुला भेटण्याची फार उत्कंठा बाळगतो. Praise the Lord. संत पावलाला तीमथ्याला भेटण्याची उत्कंठा आहे. कारण का? संत पावलाला तीमथ्याचा जो देवावर असणारा विश्वास तो खूप आवडलेला आहे. प्रिय बंधू आणि बहिणीनो, आज ज्या मंडळीमध्ये तुम्ही जात आहात, ज्या परमेश्वराने त्या मंडळीमध्ये जे सेवक नेमलेले आहेत, प्रेषित, संदेष्टे, शिक्षक, पाळक, सुवार्तिक, त्यांनी देखील तुम्हाला वचनातून बोध करत असतात, तुमच्यासाठी प्रार्थना करत असतात. परंतु प्रियजनांनो, आज हा प्रश्न आहे की काय तुमच्या मध्ये जो देवावरला विश्वास, देवाबद्दल असणारा आदर, शब्बा दिनाची आठवण करणं किंवा देवाच्या प्रीतीमध्ये राहणं, या इतक्या भक्कम आणि अद्भुत गोष्टी आहेत काय की ज्यामुळं सेवक, प्रत्येक सेवकाला, माझ्या बंधू बहिणीनं, कुटुंबानं तुमचं चर्चमध्ये येणं याबद्दल सेवक उत्कंठा बाळगत आहेत काय?
आज तोच परमेश्वर प्रियानो, जसा पाऊल तीमथ्याला म्हणतो, तुला भेटण्यासाठी मला उत्कंठा लागलेली आहे. प्रियानो, आज परमेश्वराला तुम्हाला भेटण्यासाठी उत्कंठा लागलेली आहे. परमेश्वर देखील आज तुम्हाला भेटण्यासाठी उत्कंठित आहे. तर परमेश्वरला आज तुमच्यामध्ये का आणि माझ्यामध्ये काय हवं आहे की आम्ही देवावर विश्वास ठेवत आहोत काय? आम्ही निष्कपटरित्या वागत आहोत काय? माझ्या प्रियानो, तीमथ्य एका विश्वासणाऱ्या आईचा पुत्र होता. त्याची आजी विश्वासणारी होती आणि त्याच्यामध्ये निष्कपट देवावर विश्वास होता. आणि म्हणून पावलाला तीमथ्याला भेटण्याची उत्कंठा लागलेली आहे. हा पाऊल तीमथ्यासाठी परमेश्वराजवळ मध्यस्थी अश्रू गाऊन करणार आहे. माझ्या प्रिय मंडळीतील बहीण भावानो, हा संदेश ऐकणाऱ्यानो, तुमच्यासाठी देवाचे सेवक प्रार्थना करत असतात, तुमच्यासाठी ते अश्रू गाळत असतात, तुम्हाला भेटण्यासाठी ते उत्सुक असतात. परंतु तुम्ही शब्बा दिनाची आठवण ठेवून देवाच्या पवित्र स्थानी येण्यासाठी तुम्ही उत्कंठित असता का? परमेश्वराच्या उपासना घरात जाऊन आनंदानं अर्पण उपासना करण्यासाठी तुम्हाला ओढ लागलेली आहे काय? देवाच्या सेवकाला भरून आनंदानं भरभरून पाहावं, मंडळीतील प्रिय बहीण भावांना आनंद भरून पाहावं, अशी तुम्हाला उत्कंठा लागलेली आहे काय? यावरती प्रियानो प्रभूची उपस्थिती आणि आशीर्वाद अवलंबून आहे. माझ्या प्रियानो, हा पावलानं तीमथ्याला खूप मोठा बोध केलेला आहे की तुला भेटण्याची मला उत्कंठा आहे. कशासाठी? कारण तीमथीमध्ये देवावर विश्वास होता, निष्कपट विश्वास, कुठलाही लोभ नाही त्याच्यामध्ये. आज अनेक लोक उपासनेला, प्रार्थनेला त्यांच्या वेळेप्रमाणे येतात. माझ्या प्रियानो, म्हणून आज आम्ही वेळेत उपासनेला जाणं, देवाप्रीती प्रगट करणं फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट तो काय म्हणतो पहिल्या अध्यायामध्ये 6 वचन, या कारणास्तव मी तुला आठवण देतो की देवाचे जे कृपादान माझे हात तुझवर ठेवल्याने तुझ्यामध्ये आहे ते प्रदीप्त कर. होय प्रियानो, पावलानं तीमथ्याला दिलेला हा बोध, हे देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे. आज परमेश्वर तुम्हाला म्हणत आहे, ज्या मंडळीत परमेश्वराच्या सेवकाने किंवा ज्या मंडळीतील तुमच्या पास्टरनी तुमच्यासाठी हात ठेवून प्रार्थना केलेली आहेत, तुमच्यासाठी अश्रू गाळलेले आहेत आणि तुम्हाला पवित्र आत्मा प्राप्त झालेला आहे, पवित्र आत्म्याची फळं आणि कृपादानं प्राप्त झालेली आहेत. पाऊल तीमथ्याला म्हणत आहे, माझा हात तुझवर ठेवल्यानं जे कृपादान तुला प्राप्त झालेलं आहे ते प्रदीप्त कर. बरेचदा लोकांना पवित्र आत्मा, त्याची फळं, कृपादानं प्राप्त होतात, पण लोक मंडळीत येऊन किंवा पुलपीटवर येऊन त्याच्या वचनाची सेवा करण्यास, सुवार्ता सांगण्यास, उपासना करण्यास ते घाबरत आहेत. म्हणून पाऊल त्या ठिकाणी काय म्हणतो, कारण 1:7 मध्ये, कारण देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा व अनुशासनाचा आत्मा दिलेला आहे. Praise the Lord.
देवाचं वचन माझ्या बहीण भावानं तुम्हाकडे येत आहे. होय, तुम्ही पश्चाताप केला, बाप्तिस्मा घेतला आणि बायबल सांगतो जो विश्वास धरतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचं तारण होतं. पण प्रेषित 2:38 मध्ये म्हटलेलं आहे, तुम्ही याच तर तुम्ही सर्वांनी पश्चाताप करा आणि प्रभू येशूच्या नामावर विश्वास ठेवून येशूच्या नावात बाप्तिस्मा घ्या, म्हणजे पवित्र आत्म्याचं दान तुम्हाला प्राप्त होईल. माझ्या प्रियानो, पावलानं गलतीकराच्या पत्रात पवित्र आत्म्याची ती 9 फळं सांगितलेली आहेत. प्रीती, आनंद, शांती, नम्रता, सहनशीलता, ममता, सौम्यता, इंद्रियदमन, चांगुलपण. Fruits of the Holy Spirit, पवित्र आत्म्याची फळं आहेत. पावलानं करिंथकराच्या मंडळीला 9 कृपादानं देखील पवित्र आत्म्याची सांगितलेली आहेत. ज्ञानाची उक्ती, विद्येची उक्ती, भाषा बोलण्याचं दान, भाषांचा अर्थ सांगण्याचं दान, आत्मे ओळखण्याचं दान, अद्भुत कार्य करायची शक्ती. माझ्या प्रियानो, ही पवित्र आत्म्याची कृपादान आहेत. आज पाऊल हा तीमथ्याला काय म्हणत आहे, माझा हात तुझवर ठेवल्यानं जे तुला कृपादान प्राप्त झालेलं आहे ते प्रदीप्त कर. आज परमेश्वराचं वचन माझ्या बहीण भावानं तुम्हाकडे येत आहे की तुम्ही आत्मा पावलेले आहात, तुम्ही पवित्र आत्माला प्राप्त करून घेतलेलं आहे, तुमच्यामध्ये परमेश्वरानं तुम्हाला पवित्र आत्म्याची फळं आणि कृपादानं दिलेली आहेत, ही विसरू नका. जेव्हा आम्हाला एखादी गोष्ट प्राप्त होते, काय आम्ही ती शोकेसमध्ये किंवा इतर ठिकाणी लपवून ठेवणं योग्य आहे का? नाही. प्रियानो, आम्ही ती गोष्ट काय करतो, लगेच त्याचा वापर करू लागतो. जर आम्हाला नवीन गिटार प्राप्त झालेला आहे तर आम्ही वाजवू लागतो, कीबोर्ड आहे आम्ही वाजवू लागतो, इन्स्ट्रुमेंट असो किंवा प्रियानो आम्हाला प्राप्त झालेली कोणतंही इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, प्रियानो जेव्हा ती आम्हाला प्राप्त झालेली वस्तू जेव्हा आम्ही ती वापरतो तेव्हा त्या वस्तूतून स्वर, त्या वस्तूतून देवाचं गौरव होतं. कदाचित आज तुम्हाला गाडी प्राप्त झाली असेल, पण काय ती पार्किंग करून तुम्ही ठेवता का? गंज चढतो. माझ्या प्रियानो, परमेश्वरानं तुम्हाला सेवकांचे हात तुम्हाला ठेवल्यामुळं कृपादान प्राप्त झालेले आहेत आणि ते कृपादान पाऊल म्हणत आहे तू प्रदीप्त कर, कारण देवाने आम्हाला भित्रीपणाचा नाही, सामर्थ्याचा, प्रीतीचा आणि संयमाचा आत्मा दिला. आज देवाचं वचन तुम्हाकडे आलेलं आहे की मंडळीमध्ये प्रियजनानो, जे तुम्ही विश्वासानं प्रार्थना भक्ती करणारे आहात, परमेश्वरानं तुम्हाला दिलेली कृपादान ओळखा. प्रार्थना करा की परमेश्वरा मला तू येशूच्या नावात कुठली कृपादान दिलेली आहेस. सुसमाचार घेणारे असाल, विधवांची, अनाथ पोरक्या विधवांची काळजी घेणारे म्हणा, देवाच्या सुवार्तेचं काम करणारे, आत्मे जिंकणारे, सुवार्ता सांगणारे, दानधर्म करणारे, अनेक प्रकारचे सेवा पण आहेत. प्रभू एकच आहे, आत्मा एकच आहे, परंतु कार्याचे निरनिराळे प्रकार आहेत. आज तुम्ही काय करत आहात माझ्या प्रियानो? फक्त आम्ही प्रभूनं आम्हाला आरोग्य दिलं, आम्ही आनंदी राहतो, आम्ही काम करतो त्यानं दिलेली शक्ती, पण आम्ही प्रभूचं काम करणं महत्त्वाचं आहे. आम्हाला प्रभूनं पत्नी दिली आणि तिच्याबरोबर फक्त आम्ही संसार करत असेल, चांगली गोष्ट आहे, परंतु आम्ही पती पत्नी मिळून, आम्हाला लाभलेली लेकरं मिळून प्रभूच्या सानिध्यामध्ये शबात पाळत आहोत का? सुवार्तेचं काम करत आहोत का? माझ्या प्रियानो, बायबल देवाचं वचन सांगतं की आम्ही चांगली कर्मे करावी म्हणून ख्रिस्त येशूमध्ये उत्पन्न केलेले असे आपण त्याच्या हातचे काम आहोत. कुंभाराच्या हाती माती असते, तो वेगवेगळी पात्र वेगवेगळ्या कामासाठी निवडतो. माझ्या प्रिय बहीण भावांनो, आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे. बस झालं आळस आणि अज्ञानानं हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसणं. पाऊल तीमथ्याला म्हणत आहे, तीमथ्य, तू निष्कपट विश्वासाचा तरुण आहेस. जो विश्वास परमेश्वरला तुझ्या आईमध्ये होता, तो आजीमध्ये होता, तो तुझमध्ये आहे. तू काय कर, जो माझा हात तुझवर ठेवल्यानं जे कृपादान प्राप्त झालेलं आहे ते प्रदीप्त कर. दुसरी गोष्ट, आणि त्याला काय तो सांगत आहे, 13 वचन, ज्या सुवचनांचा नमुना तू मजपासून ऐकून घेतला तो ख्रिस्त येशूच्या ठाई असलेला तुझा विश्वास व प्रीती यामध्ये दृढपणे राख. Praise the Lord. पावलाने तीमथ्याला सुवार्ता सांगितली, शिक्षण दिलं, बोध केलेला आहे. आज मंडळीमध्येच देवाचे सेवक तुम्हाला बोध करतात, सूचना करतात, शिकवण देतात. मंडळीमध्ये शिक्षण मिळतं. काय तुम्हाला प्राप्त झालेलं शिक्षण, वचन, संदेश, बोध हे तुम्ही तुमच्या आत्मिक वाढीला कारणीभूत ठरत आहेत काय? म्हणून तो म्हणत आहे, ज्या सुवचनांचा नमुना तू मजपासून ऐकून घेतला तो ख्रिस्त येशूच्या ठाई असलेला तुझा विश्वास व प्रीती यामध्ये दृढपणे राख. Praise the Lord. बहीण भावानो, परमेश्वराची आलेली शिकवण, येशू ख्रिस्ताच्या 10 धन्यवाद आहेत, जुन्या करारात 10 आज्ञा आहेत, डोंगरावर प्रवचन, बरेच येशू ख्रिस्तांना दिलेले बोध आहेत. प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळी वचनं सांगितलेले आहेत, पापक्षमेविषयी, तारणाविषयी, सार्वकालिक जीवनाविषयी. आज आम्ही ते ऐकलेले आहात, तर ती आपण आत्मसात करून त्याप्रमाणे आचरण करणं महत्त्वाचं आहे. म्हणून तो तिसरी गोष्ट एक काय सांगत आहे, दुसरा अध्याय पहिलं वचन, माझ्या मुला ख्रिस्त येशूच्या ठाई असलेली जी कृपा तिच्यात बलवान होत जा. Praise the Lord. पहिली गोष्ट पावलानं तीमथ्याला सांगितली, माझा हात तुझवर ठेवल्यानं जे कृपादान प्राप्त झालेले आहे ते प्रदीप्त कर. दुसरी गोष्ट की जे मी तुला सुवचनं सांगितली ती सुवचनं तुझ्यामध्ये असणारा देवावरचा विश्वास आणि प्रीती यामध्ये दृढपणे राख. तिसरी गोष्ट पाऊल तीमथ्याला म्हणतो, तू ख्रिस्त येशूचा माझ्या मुला म्हणत आहे आता, माझ्या बाळा, माझ्या मुला, ख्रिस्त येशूच्या ठाई असलेली जी कृपा आहे तिच्यात बलवान होत जा.
दुसऱ्या अध्यायामध्ये 14 वचनात तो म्हणतो, तू या गोष्टीची त्यास आठवण दे, त्यास प्रभूसमोर निक्षून सांग की शब्दयुद्ध करू नका, ते कशाच्या उपयोगी न पडता ऐकणाऱ्यांच्या नाशास कारण होते. तू सत्याचे वचन नीट सांगणारा, लाज वाटण्यास कसले कारण नसलेला, कामकरी असा देवाला पटलेला असा स्वतःला सादर करण्यास होईल तितके कर. बापरे, अजून एक बोध तो काय करत आहे की शब्दयुद्ध करू नका, अधर्माच्या वटवटीपासून दूर राहा, आयाबायांच्या कहाण्यापासून दूर राहा असं सांगत आहे. आज आम्हाला पाहायला मिळतं मंडळीमध्ये काहीतरी गोष्टी चुकीच्या, जर एक म्हणतात ना, एक मछली साले तालाब को खराब करते. माझ्या प्रिय विश्वासणाऱ्या बहीण भावानो, मंडळीत एकमेकाबरोबर शांतीनं राहा, प्रीतीनं राहा. देवाच्या वचनाशिवाय दुसरं कोणत्याही कानगोष्टी होऊ नयेत. गुजगोष्टी फक्त येशू ख्रिस्त हेच गुज आहे. Praise the Lord. आणि ख्रिस्ताचं गुज जे तुम्हाला समजलेलं आहे ते एकमेकांना सांगा. मंडळीमधील एकमेकांविषयी कुरकुर करू नका, एकमेकांच्या कानगोष्टी एकमेकांना चुकीच्या पद्धतीनं मसाला लावून सांगू नका. देवाच्या सेवकाविरुद्ध चहाडी लबाडी करू नका. माझ्या प्रियानो, परमेश्वरानं तुम्हाला सेवक दिलेला आहे, त्याच्या अधीन राहा. म्हणून तो पाऊल तीमथ्यला म्हणत आहे की तू सत्याचं वचन नीट सांगणारा बन, शब्दयुद्ध करू नको. माझ्या प्रियानो, सरते शेवटी तो तिसऱ्या अध्यायामध्ये म्हणत आहे, 10वे वचन 3:10, तू माझे शिक्षण, आचार, संकल्प, विश्वास, सहनशीलता, प्रीती, धीर ही ओळखून आहेस. आणि म्हणून तो काय म्हणत आहे 14व्या वचनामध्ये, तू ज्या गोष्टी शिकलास व ज्याविषयी तुझी खात्री झाली त्या धरून राहा. त्या कोणापासून शिकलास हे आणि तुला पवित्र शास्त्राची माहिती बालपणापासून आहे हे तुला ठाऊक आहे. ते ख्रिस्त येशूमधील तुझ्या विश्वासाच्या द्वारे तारणासाठी तुला ज्ञानी करावयास समर्थ आहे. Praise the Lord. बरेचदा उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. बरेचदा काही लोकांना असं वाटतं, आता पाळक साहेबांनी आम्हाला सगळं सांगितलं, शिकवलं, आता मी पण पाळक होतो. पाळक होणं सोपं आहे, परंतु तुमचं पाचारण काय आहे हे ओळखा. माझ्या प्रियानो, ज्या पास्टरांबरोबर तुम्ही आहात, ज्या मंडळीत आहात, तिथं तुम्ही त्या मंडळीत त्या सेवकाच्या अधीन राहा. माझ्या प्रियानो, तुम्हाला प्राप्त झालेलं ज्ञान असेल किंवा तुम्हाला प्राप्त झालेली दान असेल, त्याचा गर्व करू नका. सैतान पाडावयास बसतो आणि त्यामुळं मंडळीमध्ये फाटाफूट होते. पावलानं या ठिकाणी एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. पावलाच्या दुसऱ्या पत्रामध्येच पहिला अध्याय आणि 15 वचन, जे आशियात आहेत ते सर्व मजपासून फुटले हे तुला ठाऊकच आहेत, ते फुगल व हर्मगनेस आहेत. आज मंडळीमध्ये काही लोक फाटाफूट करणारे पण येतात, त्यापासून सावध राहा. पावलानं तीमथ्याला सावध केलं, जे आशियात आहेत ते मजपासून फुटले.
प्रियजनानो, मंडळीमध्ये फाटाफूट करणारे आपण बनू नये. अजून पावलानं एक गोष्ट अजून एक तिथं सांगितलेलं आहे की चौथ्या अध्यायामध्ये 14 वचन, अलेक्सांद्र तामटाने माझे पुष्कळ वाईट केले. प्रियजनानो, देवाच्या सेवकाला, मंडळीतील पास्टरना किंवा वडीलधाऱ्यांना तुमचा त्रास होऊ नये किंवा कुणाविरुद्ध अपशब्द तुम्ही बोलू नका. पाऊल तीमथ्याला सावध करत आहे आणि खरं गोष्ट सांगत आहे, अलेक्सांद्र तामटानं माझं पुष्कळ वाईट केलं. मी कधी कधी विचार करतो, हा उल्लेख इथं का आला? प्रियानो, त्या मंडळीत ते घडलं, ते देखील आज अनेक मंडळामध्ये घडत आहे. देवाच्या सेवकाला काही लोक विनाकारण खोटे आरोप करणारे, मंडळीमध्ये एकमेकावर आरोप करणारे लोक आहेत, त्यापासून सावध राहा. फाटाफूट करणाऱ्या लोकांपासून सावध राहा. एवढंच नाही तर या ठिकाणी पाऊल तीमथ्याच्या पत्रामध्ये अजून एक गोष्ट म्हणत आहे की 16 वचन, दुसरा अध्याय 16 वचन, अधर्माच्या रिकाम्या वटवटीपासून दूर राहा. अशा वटवटी करणारे अभक्तीत अधिक सरसावतील आणि त्यांचे शिक्षण पुईसारखे चरेल. त्यांच्यापैकी हुमनाय व फिलेत ही आहेत. मग असे फुगल आणि हर्मगणेश विषयी सांगितलं, अलेक्सांद्र तामटाविषयी सांगितलं आणि अजून या दोन माणसांचा इथं उल्लेख आहे, हुमनाय व फिलेत. यांनी काय केलं? चुकीच्या प्रकारचं शिक्षण दिलेलं आहे. प्रिय बंधू आणि बहिणीनं, परमेश्वराचं जे वचन तुम्हाकडे आलेलं आहे, परमेश्वराचं जे सत्य तुम्हाला समजलेलं आहे, देवाची जी सुवार्ता तुम्हाकडे आलेली आहे, त्या सुवार्तेवर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा. देवाच्या वचनाप्रमाणे तुमचा आचार आणि संकल्प असू द्या, परंतु शब्दयुद्ध करू नका. खोट्या शिक्षणापासून सावध राहा, तरच प्रियानो परमेश्वर तुमचं सहाय्य करेल. आणि म्हणून पावलानं हा तीमथ्याला केलेला दुसऱ्या पत्रामध्ये हा बोध आहे, तो आज परमेश्वरानं तुम्हाला कळवलेला आहे. होय प्रियानो, पाऊल तीमथ्याला म्हणतो, प्रिय पुत्र तीमथी, ख्रिस्त येशूमध्ये जी जीवन आहे ते प्राप्त करून घे. प्रियानो, पाऊल तीमथ्याला आपला प्रिय पुत्र म्हणत आहे. पुढे जाऊन तो म्हणतो माझ्या मुला. तो मुलगा आपल्याला स्वतःला तो आपल्या तीमथ्याला मूल म्हणत आहे. आज मी देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे, आज मी देवाचं वचनाद्वारे तुम्हाला सांगू इच्छितो, आज तोच परमेश्वर तुम्हाला देखील पुत्र आणि कन्या म्हणत आहे, मुलं माझ्या मुलानो म्हणत आहे. आणि ज्या परमेश्वरानं पावलाच्या द्वारे तीमथ्याला बोध केला की जो विश्वास, निष्कपट विश्वास तुझी आजी आणि तुझी आई हीचमध्ये होता, तो तुझमध्ये आहे, तो विश्वास निष्कपट आहे आणि तो वाढू दे. हा पहिला बोध आहे. दुसरं सांगत आहे पाऊल की माझा हात तुझवर ठेवल्यानं जे कृपादान तुला प्राप्त झालेलं आहे ते प्रदीप्त कर. आज देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे. प्रियजनानो, परमेश्वरानं जी पवित्र आत्म्याची फळं आणि कृपादानं तुम्हाला दिलेली आहेत ते तुमच्यामध्ये वाढली पाहिजे. मंडळीच्या वाढीसाठी, इतरांच्या वाढीसाठी, समाजाच्या उन्नतीसाठी, आपल्या देशाच्या शांतीसाठी, इतरांच्या कल्याणासाठी तुमच्या आयुष्याचा उपयोग झाला पाहिजे. जी सेवा तुम्ही करत आहात ती मनुष्याची असो की प्रभूची असो, ती जीवेभावे करा. जे काम प्रभूनं तुम्हावर विश्वासू समजून सोपवलेलं आहे ते प्रामाणिकपणे करा. शिक्षकानं शिक्षणाचं काम करावं, सुवार्तिकानं सुवार्ता सांगण्याचं काम करावं, सेवकानं संदेश सांगण्याचं काम करावं. प्रियानो, एवढंच नाही तो त्याला म्हणतो, माझ्या मुला, तू ख्रिस्त येशूचा चांगला शिपाई आहेस, सैनिक आहेस, म्हणून काय कर, सुवार्तिकेचं काम कर. आणि शेवटी म्हणतो, शब्दयुद्ध करू नकोस. आणि जे शिक्षण मी तुला दिलं, जे संकल्प मी तुला सांगितले देवाचे, ते ठेव, सांभाळ. होय प्रियानो, आज परमेश्वराने अद्भुत गोष्टी जसं पावलानं तीमथ्याला बोध केला, आज त्या परमेश्वरानं तुम्हाला बोध केलेला आहे. आज देव परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला म्हणत आहे, माझ्या पुत्रा, माझे कन्ये, माझ्या मुला, तुझमध्ये जो निष्कपट विश्वास आहे तो दृढ धरून राहा आणि तो दृढ असेल असा मला भरवसा आहे. परमेश्वरानं जी कृपादान तुम्हाला दिलेली आहेत ती त्याच्या सेवेसाठी वापरा. परमेश्वरानं सेवकांच्याद्वारे मंडळीमध्ये जी सुवचनं तुम्हाला प्राप्त झालेली आहेत ते तुमचा देवावर असणारा विश्वास आणि प्रीती यामध्ये दृढ राहा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेचं काम करा. सत्याचं वचन नीट सांगणारे बना. शब्दयुद्ध करू नका. चाडी लबाडी सेवकांविरुद्ध मंडळीमध्ये किंवा समाजामध्ये करू नका. शेवटच्या काळामध्ये आपण राहत असताना प्रभूनं आपल्याला विश्वासू समजून हा बोध आज देवाचं तुमच्याकडे आलेला आहे. देवबाप करो आणि हा सर्व संदेश तुम्हासाठी परमेश्वर आशीर्वादित करो. या आपण प्रार्थना करूया. पवित्र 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 हे सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, ख्रिस्त येशूच्या पवित्र प्रेम महान नामामध्ये आज मी तुझा आभार मानितो. जसं पावलानं तीमथ्याला बोध केला यासाठी की तीमथी हा विश्वासू आहे, त्याच्या ठाई निष्कपट विश्वास आहे. म्हणून राजा येशू, आज मी प्रार्थना करतो, हा संदेश जे प्रियजन ऐकत आहेत त्यांच्या ठाई बापा येशू तुझ्या नामावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. हे तुझे पुत्र आणि कन्या झालेले आहेत, यांच्यामध्ये येशू जो विश्वास तू घातलेला आहेस तो निष्कपट विश्वास वाढू दे माझ्या प्रभू. मी प्रार्थना करतो राजा येशू, आज ज्यांनी वचन ऐकलेलं आहे आणि परमेश्वरा ज्यांना ही कृपादानं प्राप्त झालेली आहेत, पवित्र आत्म्याची फळं आणि कृपादानं मंडळीच्या वाढीसाठी, कौटुंबिक सुस्थितीसाठी, समाजाच्या उन्नतीसाठी, देशाच्या प्रगतीसाठी राजा येशू प्रत्येकाला प्राप्त झालेलं कृपादान त्यांनी परमेश्वरा वापरावं म्हणून सहाय्य कर. दा प्रभू येशू, मी प्रार्थना करतो, तुझ्या सुवार्तिकेचं काम प्रत्येकानं करावं म्हणून सहाय्य कर. कारण शास्त्र सांगतं, जो सुवार्ता सांगतो, शांतीची घोषणा करतो, त्याचे पाय किती मनोरम दिसतात. येशू तुझ्या नामामध्ये हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकाला सुवार्ता सांगण्याचं दान दे प्रभू. त्यांनी शब्दयुद्ध करू नये. चहाड्या, निंदा, लबाडी या गोष्टीपासून येशू या प्रियजनांना दूर ठेव माझ्या देवबापा. या शेवटच्या कठीण काळामध्ये प्रभू मी प्रार्थना करतो, जो सुवचनांचा नमुना त्यांनी ऐकलेला आहे या टीव्हीच्या माध्यमातून, रोपे चॅनलच्या माध्यमातून जे संदेश यांच्याकडे येत आहेत बापा येशू, त्यांच्या मंडळीमध्ये सेवकाच्या द्वारे जे संदेश येत आहेत, येशू राजा हे संदेश त्यांनी विश्वास आणि प्रीतीनं आपल्यामध्ये दृढ ठेवावे म्हणून सहाय्य कर. सर्व तटफुटीचा आत्मा, वादविवाद, सर्व कठीण गोष्टी येशूच्या नावात निघून जाऊ लागू देत. राजा येशू यांना तू आपले प्रिय पुत्र आणि कन्या बनवून शेवटपर्यंत राहण्यास, विश्वासात राहण्यास प्रभू येशू यांचं सहाय्य कर. आज हे वचन ऐकणाऱ्या प्रत्येकावर येशू तुझ्या पवित्र आत्म्याची पाखर घाल देवा. प्रत्येक विकार, प्रत्येक घरातला वाद, सर्व प्रकारचे दुष्ट आत्मे येशूच्या नावात निघून जाऊ दे. प्रभू तुझी शांती मी जाहीर करत आहे, येशूच्या नावाने मागतो, आमेन, आमेन. देवबाप तुम्हा सगळ्यांना आशीर्वादित करो. Praise the Lord.